कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा आणि वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर कोपरगावचे तहसीलदार संदीपकुमार भोसले यांनी वाळू तस्करांना चांगलाच दणका दिला असून तहसीलदार संदीपकुमार भोसले सध्या ॲक्शन मोडवर असल्याचे दिसून येत आहे. तहसीलदार भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाने मौजे चांदगावान येथे अनधिकृत वाळू वाहतूक करत असलेला एक ट्रॅक्टर पकडून तहसील कार्यालयात जमा केला आहे. तसेच धारणगाव येथे अवैध वाळू वाहतूक करताना एक टेम्पो पकडून तहसील कार्यालयात जमा करण्यात आला आहे. सलग 2 दिवस महसूल पथकाकडून झालेल्या या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. अवैध वाळू उपसा थांबावा आणि सर्वसामान्य नागरिकांना बांधकामासाठी स्वस्तात वाळू उपलब्ध व्हावी या हेतूने महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून राज्य शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने शासकीय वाळू डेपो संकल्पना अंमलात आणली गेली आणि या अंतर्गत कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव आणि कुंभारी या ठिकाणी शासकीय वाळू डेपो सुरू आहे. असे असताना वाळू तस्करांकडून गोदावरी नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा केले जात असल्याची माहिती तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना मिळाल्यानंतर त्यांनी लगेचच आपल्या कर्मचाऱ्यांना संबंधित ठिकाणी पाठवून कारवाईचे आदेश दिले. यावरून महसूल पथकाने एक टेम्पो आणि एक ट्रॅक्टर अशा 2 वाहनांवर कारवाई करत जवळपास 6 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. महसूल विभागाच्या या कारवाईमुळे आगामी काळात अवैध वाळू उपसा थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.